प्रवासी ज्या ठिकाणी थांबलेले असतात बसमध्ये बसताना, अशा सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणं कंट्रोलरनी आवश्यक आहे. आम्ही त्या ठिकाणी बसस्टँड ड्युटीसाठी एक पोलीस देतच आहोत.
कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त मिळावा. ते सी सी टी व्ही पण आहेत, तरीही चोऱ्यांचे प्रमाण आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station हद्दीमध्ये टेंभुर्णी बसस्टँड या ठिकाणावर महिला नामे सविता नागनाथ लोंढे यांचं दिनांक एकवीस सहा पंचवीस रोजी एस टीत चढत असताना बॅग बॅगमधील छोटी बॅग चोरी गेली होती. त्याच्यामध्ये पाच तोळ्याचं गंठण चोरी गेल्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दा दाखल झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार नलवडे करत होते. आमच्या डी बीची team P S I Sontakke आणि टीम सदरची चोरी कोणी केली आहे याबाबत तपास करत असताना सदरची तपास करत असताना सदरची चोरी नंदिनी शिवाजी काळे, श्रीमती मैनाबाई किसन कांबळे, राहणार लातूर या महिलांनी बसस्टँडवरून सदरची चोरी केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यांच्याकडे तपास करत असताना त्यांच्याकडे चोरी गेलेल्या पाच तोळ्याचे ग गंठण त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. त्या महिलांनी आणखी काही कुठे चोऱ्या केल्यात का याबाबत तपास सुरू आहे आणि त्यांना अटक करून सध्या त्या महिला एम सी आरमध्ये आहेत. पुढील तपास पोलीस हवालदार नलवडे करत आहेत. Thank you.
Sir, जी घटना घडली त्या घटनेनंतर किती वेळामध्ये त्या
चोवीस तासाच्या आत पोलिसांना त्यांना पकडण्यात यश मिळालं.
त्याचा साधारणतः घटनाक्रम काय होता, म्हणजे कसं आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचला?
ते एकवीस तारखेला अशी घटना झालेली आहे याबाबत त्यांनी वर्णन महिलेंचं सांगितलं होतं. महिलेंचं वर्णन सांगत असताना सदर वर्णाच्या महिला किंवा त्या ठिकाणी चोरी कोण करू शकतात याबाबत पोलीस तपास करत होते आणि हे तपास करत असताना एका ठिकाणी अशा संशयितरित्या दोन महिला पोलिसांना मिळून आल्या आणि त्यावरून त्यांना ताब्यात घेतलं आणि पोलिसांचे सोर्सेस गोपनीय याची चांगली मदत झाली. त्यामुळे सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
आता बऱ्याच वेळा बस स्टँडमध्ये अशा गुन्ह्यामध्ये वाढ होत आहे, तर बस स्टँडमध्ये जे स्थानक आहेत किंवा कंट्रोल आहे त्यांनी काय उपाययोजना करायला पाहिजे?
त्या ठिकाणी बसस्टँडमध्ये आम्ही त्या कंट्रोलरला सांगितलेलं आहे की जास्त कॅमेरे लावा. एक दोन कॅमेरे आहेत परंतु ते काही सफिशियंट नाहीत. बस एंट्री करताना आणि बाहेर जाताना आणि प्रवासी ज्या ठिकाणी थांबलेले असतात बसमध्ये बसताना अशा सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणं कंट्रोलरनी आवश्यक आहे. आम्ही त्या ठिकाणी बसस्टँड ड्युटीसाठी एक पोलीस देतच आहोत, परंतु तरी पण त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची आवश्यकता आहे.
आता पुढे आषाढी एकादशी वारी पण होते, या वारीच्या संदर्भात आपलं पोलीस डिपार्टमेंट कशा पद्धतीनं काम करणार, कारण चोरीमध्ये वारीमध्ये जास्त चोऱ्या वाढल्या जातात.
आम्ही वारीच्या दृष्टिकोनातून काही प्लेन क्लोथ पोलीस पण ठेवणार आहेत आणि खाकी वर्दीवरील पण पोलीस ठेवणार आहेत आणि त्या ठिकाणी जे चोऱ्या वगैरे करत असतात असे सराईत गुन्हेगार यांना आम्ही त्यांना पकडून त्यांना डिटेन्शन पण करून ठेवणार आहेत. त्याच्यामुळे हे जास्तीत जास्त प्रतिबंध करणार आहोत आम्ही.
मी सविता चव्हाण, वाहतूक नियंत्रक, टेंभुर्णी बसस्थानक. टेंभुर्णी बसस्थानक हे मध्यवर्ती असल्याने येथे प्रवाशांची गर्दी असते आणि त्यामुळे गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. तरी आम्हाला या ठिकाणी पोली कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त मिळावा असा अर्ज दिलेला आहे. आता वारी वारी चालू आहे, त्यामुळं चोऱ्या होण्याची शक्यता आहे. तरी येथे कायमस्वरूपी पोली ब पोलीस बंदोबस्त असावा असे अपेक्षा आहे. आणि येथे सी सी टी व्ही बसवलेले आहेत, परंतु बसस्थानकाचे नूतनीकरणाचे काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी कमी प्रमाणात सी सी टी व्ही आहे. तरीही चोऱ्यांचे प्रमाण आहे. स्टँडचे काम, नूतनीकरणाचे काम चालू आहे. ते आता थोड्याच दिवसात लवकरच पूर्ण होत आहे.
पनोडाल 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 पनोडाल.